Sanjay Raut, Shiv Sena जगभरात बॅलेट पेपरवर मतदान होताना भारतात ईव्हीएम मशीननं मतदान का आणि ईव्हीएम रद्द करा, कारण गोपीनाथ मुंडेंबाबत जे मृत्यूबाबत स्टेटमेंट आलं, जी माहिती आली आहे त्यासंबंधी काहीही माहिती नाही असं संजय राऊत म्हणतात. दरम्यान जगभरात बॅलेट पेपरवर मतदान होताना भारतातच ईव्हीएम मतदान का असं म्हटलेलं आहे आणि ईव्हीएम वर राऊतांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. दरम्यान मुंडेंच्या मृत्यूबाबत काहीही माहिती नाहीये असंही राऊत म्हणतात.
विरोधी पक्ष एकत्र आले हे लोकांच्या विरुद्ध आहे. मग हे सुद्धा लोकांना जर पसंत नसेल तर तुम्ही दूर केलं पाहिजे. आणि ज्या नवीन नवीन गोष्टी, घटना, घडामोडी समोर येत आहेत त्याच्यामुळे संशय वाढतो. अर्थात हा फक्त एका पक्षाचा विषय नाही, सगळ्यांनी एकत्र येऊन त्याच्यावर बोलावं लागेल.
सर, ईव्हीएम प्रकरणी गोपीनाथ मुंडे यांना माहिती होती त्या प्रकरणी हत्या.
नाही, मला माहिती ह्याच्याविषयी मी कोणत्याही भाषा करणार नाही, माझ्याकडे पूर्ण माहिती नाही.